Hello friends, welcome back to my channel. तर आज मी बनवणार आहे या काशी कोहळ्यापासून बनवलेले गोड भजे. मग यालाच काही लोक कोहळ्याचे बोंड म्हणून सुद्धा ओळखतात. चला तर मग आज आपण बनवूया काशी कोहळ्यापासून एक स्वीट आयटम. सगळ्यात अगोदर मी काशी कोहळ्याला एकदा पाण्याने धुवून घेतलं आणि त्यानंतर अशा प्रकारे कट केलेलं आहे. कट करून घेतल्यावर यामधल्या सगळ्या बिया आणि जो आतमधला गर असतो तो आपल्याला पूर्ण काढायचा आहे. चाकूने गर काढायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने पूर्ण इझिली पटापट काढून घेणार. तुम्हीसुद्धा चमच्याच्या साहाय्याने हा पूर्ण गर काढून घ्यायचा. छान अशा प्रकारे आता पूर्ण गर काढून झालेला आहे. आता यावरची पाठ, ज्यालाच आपण वरची साल असेही म्हणतो, ते सुद्धा मी इथे काढून घेणार. याला पूर्ण आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. कोहळ्याच्या वरची साल काढून घेतल्यावर कोहळं लवकर शिजल्या जातं, त्याच्यामुळे ही वरची साल काढून घ्यायची. ही जी कोहळ्याच्या वरची साल आहे त्याचीसुद्धा भाजी बनवल्या जाते. आमच्याकडे आमची आजी त्याची भाजी बनवायची, त्याच्यामुळे मला ते माहिती आहे. या काशी कोहळ्यापासून आपण खीरसुद्धा बनवू शकतो, तीसुद्धा खूप टेस्टी बनते. बहुतेक लोकांना तर हे सुद्धा माहिती नाही की या काशी कोहळ्यापासून भजेसुद्धा केले जातात, त्याच्यामुळे मी ही खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे पूर्ण साल काढून झाल्यानंतर आपण याला छोट्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ. आपल्याला ते उकळायचेच आहे, त्याच्यामुळे एवढं काही मॅटर नाही करत की कोणती साईज घ्यायची किंवा काय करायचं, फक्त आपल्याला नॉर्मली हे कट करायचं. पूर्ण कट करून झाल्यावर आता आपण याला एका छोट्या कुकरमध्ये शिजवून घेऊ. आता सगळं मी हे एका कुकरमध्ये घातलेलं आहे. याला एकदा पाण्याने धुवून घेणार. एकदा याचं पाण्याने धुवून घेतल्यानंतर फक्त हे कोहळं बुडेल एवढंच पाणी यामध्ये घालायचं. आता कुकरला झाकण लावून आपण मीडियम फ्लेमवर याच्या शिट्ट्या होऊ देऊ. आपल्याला जनरली 3 किंवा 4 एवढ्याच शिट्ट्या आपण या कोहळ्याच्या होऊ देऊ. जास्त शिट्ट्या झाल्या की ते पूर्ण गळून जातं आणि ते पूर्ण त्या पाण्यामध्ये मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळे मी फक्त इथे 4 शिट्ट्या केलेल्या आहे. आता मस्त हे कोहळं छान शिजलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त हे कोहळं शिजलेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये चाळणी ठेवून हे कोहळ्यातलं पाणी पूर्ण काढून घेणार आणि कोहळं पूर्ण आपण ते थंड होऊ देऊ. आता मस्त हे थंड झाल्यानंतर कोहळं आपण त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर आपण याला स्मॅश करून घ्यायचं.
पूर्ण स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये आता थोडी थोडी कणिक घालणार. एकदम आपल्याला जास्तसुद्धा घालायची नाही आहे. कणिक थोडं घातल्यानंतर यामध्ये गूळ घालून घेऊ, जेणेकरून गुळालासुद्धा पाणी सुटून जाते. पाणी सुटल्यामुळे आपल्याला मिश्रण बनवायला खूप इझी बनतं. आता सोबतच यामध्ये थोडी विलायची घालायची आणि मस्त ते आता आपण मिक्स करून घेऊ. मिक्स करताना अतिशय पूर्वक मिक्स करायचं असते, जेणेकरून आपलं हे बॅटर जास्त पातळसुद्धा व्हायला नको. जसं जसं गुळाला पाणी सुटते तसं थोडं गव्हाचं पीठ ॲड करून मी थोडंसं पातळ असं बॅटर रेडी करणार. आता हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता मी एक कढईमध्ये गरम तेल करून झाल्यावर याच्यामध्ये छोटे छोटे गोळे घालून घेणार. बॅटर जर थोडं जास्त पातळ असेल तर आपण चमच्याच्या साहाय्याने सुद्धा घालू शकतो. हे भजे तळताना फक्त काळजी एकच घ्यायची की 5 मिनिट याला लो फ्लेमवर आपण शिजू द्यायचे, जेणेकरून जे गव्हाचं पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे ते पूर्ण प्रकारे शिजून जाणार. आता मस्त हे शिजलेलं आहे. मी थोडा फ्लेमसुद्धा इथे वाढवलेला आहे आणि छान सोनेरी असा रंग आल्यावर आपण हे भजे काढून घेऊ. हे भजे खायला अतिशय टेस्टी बनतात आणि तुम्हाला जर तेल ॲड नसेल करायचं तर तुम्ही हे तुपामध्ये सुद्धा काढू शकता. मी पुन्हा एकदा हीच प्रोसेस इथे करून दाखवणार. अशाच प्रकारे बॅटर तयार झालं की अशाच प्रकारे मस्त ते भजे सुटतात आणि जास्त ऑइलीसुद्धा होत नाही. म्हणून शक्यतोवर थोडं जाड असंच बॅटर ठेवायचं. खूप मस्त आणि खूप सुंदर याचा सुगंध घरामध्ये दरवळतो. इतके छान हे लागतात की तुम्ही एकदा ट्राय केले की पुन्हा ट्राय करालच, याची मला खात्री आहे. तर आता हे सुद्धा भजे छान शिजलेले आहे. तुम्हाला ही काशी कोहळ्याची रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.